मुलांनो, आजचा नवा दिवस, नवी बोधकथा, खूप सुंदर अशी बोधकथा सांगणार आहे मी तुम्हाला आज. ज्या बोधकथेचं नाव आहे पुण्यवान. पाप पुण्य या संकल्पना माहिती ना आपल्याला? चांगलं म्हणजे पुण्य, वाईट म्हणजे पाप. यावर आपली आजची बोधकथा आहे. चार चोर असतात आणि हे चोर जंगलामध्ये लुटमार चोऱ्या वगैरे करायचे. जंगलामधून येताना जाताना जे लोक असतात ना, प्रसंगी मारायचे, त्यांच्यापासलं सगळं सोनं नाणं पैसा अडका हिसकावून घ्यायचे. एक दिवशी काय झालं, रात्र झाली. रात्रीच्या वेळी यांचा कार्यक्रम चालू होता, पण अचानक आभाळ भरून आलं, विजांचा कडकडाट सुरू झाला, धो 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 असा पाऊस त्या ठिकाणी सुरू झाला. पाऊस सुरू झाल्यानंतर मग या जंगलामध्ये पळायचं कुठं, लपायचं कुठं? निवारा शोधता शोधता त्यांना एका म्हातारीची एक झोपडी दिसली. ती म्हातारी आणि त्या म्हातारीची नात दोघी जणी त्या झोपडीमध्ये राहत होत्या. आणि मग वरून विजांचा कडकडाट चालू, हे चोर पळत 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 गेले, झोपडीजवळ आले आणि त्या म्हातारीला विनंती केली, ओ आजीबाई, बाहेर खूप पाऊस पडतोय, ओ विजा कडकडतायत, आम्हाला आजच्या दिवशी आश्रय देताल का? म्हातारी बिचारी चांगली होती, या म्हणे बाबांनो या. तिला काय माहिती चोर आहे असं आहे तसं काय नाही माहिती तिला. तिने त्यांना आश्रय दिला, आपल्या झोपडीमध्ये घेतलं. संध्याकाळी स्वयंपाक वगैरे केला, जेवण सुरू झाली. जेवता जेवता सहज विषय निघाला पाप आणि पुण्याचा. पाप पुण्याचा हिशोब निघाल्यानंतर पापी कोण पुण्यवान कोण, तेवढ्यामध्ये म्हातारी म्हणली, आपल्याला पाप पुण्यच बघायचंय ना, आपण एक पैज लावू. आता बाहेर विजा चमकतायत, पाऊस येतोय, मग माझ्या झोपडीच्या समोर ते झाड आहे ना, त्या झाडाला टच करून यायचं, स्पर्श करून यायचा एकेकानं जाऊन, आणि जो त्या झाडाला स्पर्श करून झोपडीमध्ये परत येईल सुखरूप, तो पुण्यवान मानायचा, आणि ज्याच्या अंगावर वीज वगैरे पडल तो पापी मानायचा. ठरलं त्यांचं. पहिला चोर उठला, गेला त्या झाडाजवळ, विजांचा कडकडाट सुरू होता, झाडाला हात लावला, आला परत. परत दुसऱ्याची बारी आली, दुसरा गेला, त्यानं हात लावला, तो पण परत आला. परत तिसरा चोर उठला, गेला त्या झाडाकडे, त्यानं हात लावला, तो पण सुखरूप परत आला. असंच चौथा गेला आणि तो त्या झाडाजवळ गेला, त्यानं पण स्पर्श केला आणि तो पण परत झोपडीमध्ये आला. आता बारी कोणाची होती मुलांनो?
म्हातारीची. म्हातारीला वाटलं हे पुण्यवान आहेत, कदाचित माझ्याकडूनच या जीवनामध्ये नकळत काही पाप झालेलं आहे असं वाटतंय मला, आता काय होईल देव जाणे. काय नाही, तिनं नातीला कडेवर घेतलं. घेतल्यानंतर झोपडीतून बाहेर आली. बाहेर आल्या आल्या झोपडीतून जशी बाहेर आली, एक दहा पंधरा मीटर वरती गेल्यानंतर कडाल दिशेने आवाज झाला आणि वीज पडली ती झोपडीवर. म्हातारी आणि म्हातारीची नात सुखरूप बचावल्या आणि ते पाच ही चोर जागेवरती जळून भस्मसात झाले. मुलांनो, सांगा बरं, खरा पुण्यवान कोण? अरे मित्रांनो, या कथेमधून बोध हाच घ्यायचा आहे. अरे आजही एका पुण्यवान माणसाच्या आश्रयामुळं चार पापी माणसं जगू शकतात, पण त्या पुण्यवान माणसानं जर त्यांची साथ सोडली ना, तर जसे हे चार चोर भस्मसात झाले ना, तसे भस्मसात होऊ शकतात. म्हणून अनंत पाटील नावाचे एक गीतकार आहेत, रचनाकार आहेत, त्यांनी खूप सुंदर असं गीत सांगून ठेवलेलं आहे. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणोनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. खूप खूप धन्यवाद.